मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या सदनिका वाटप कार्यक्रमात विकासाच्या बऱ्याच गप्पा झाल्या. विजयकुमार देशमुखांनी उद्योग, IT park मागितले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये पालकमंत्री झाल्यानंतर सोलापूरच्या विकासासाठी केलेल्या कामांची माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे काही प्रमुख मागण्या केल्या. सोलापूरची समांतर जलवाहिनी झाली, दररोज पाणी पुरवठा करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, परंतु वितरण प्रणाली जुनी असल्याने त्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता होती, त्यालाही मंजुरी मिळाली आहे, असे सांगत सोलापूर शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाचा विषय तातडीने प्रशासन पातळीवर मार्गी लावावा अशी मागणी केली. यामध्ये विशेष करून सोलापूर मुंबई विमानसेवेचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू झाली, आता सोलापूरकरांना मुंबईसाठी विमानसेवा हवी आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसुद्धा मिळाली आहे. पण माझ्या तोंडून सोलापूरकरांना गणेशोत्सव विसर्जनापूर्वी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल असा शब्द गेला आहे, त्यासाठी आपण तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली. पहा काय म्हणाले पालकमंत्री गोरे.
करत असताना जेव्हा आम्ही पुन्हा विचार केला, शहरातले सगळे लोकप्रतिनिधी आम्ही होतो, आदरणीय बापू असतील, विजय मालक असतील, खास करून देवेंद्र कोटेजी असतील, या सगळ्यांनी शहराच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आम्ही पुढे घेऊन गेलो. आता समांतर पाईपलाईन झाली, वॉटर ट्रीटमेंट प्लांट झाला आणि साहेब हे सगळं झाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासूनची या शहरातली जी वितरण व्यवस्था आहे ती खूप जुनी झालेली आहे, 50 वर्षाच्या पूर्वीची आहे. तेव्हा साहेब आम्ही आपल्याला विनंती केली की आपण या शहरातल्या वितरण व्यवस्थेला सुद्धा आपण मान्यता दिली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपल्याकडे मांडली. आणि साहेब आम्हाला मनापासून अभिमान आहे, सोलापूरच्या शहरातल्या नागरिकांनी काही मागितलं आणि आजपर्यंत आपण कधी नाही म्हणलाय असं आज तागायत कधी घडलेलं नाही. जवळजवळ 872 कोटी रुपयेचा शहरातल्या अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण मंजूर केले. साहेब आता 800 त्याचा टेक्निकल सँक्शन पण झालेला आहे. आज आपण आदेश द्यावा त्याचं टेंडर काढण्याचा अशी विनंती या निमित्तानं साहेब मी आपल्याला आज या निमित्तानं करतोय. एका बाजूला शहराच्या पाण्याच्या व्यवस्थेचा विषय येतो, दुसऱ्या बाजूला साहेब मी पालकमंत्री झालो आणि पहिल्यांदा इथं आलो तेव्हा आल्या आल्या पत्रकारांचा प्रश्न होता, सोलापूरच्या विमानसेवेचं काय? सोलापूरची विमानसेवा चालू झाली साहेब, पहिलं विमान गोव्याला गेलं. अनेक लोकांनी गोव्यामध्ये आमची पिढी बिघडवण्यासाठी विमानसेवा चालू केली का काय अशा पद्धतीचा बालबुद्धीचा शोध या ठिकाणी साहेब लावला. पण मला सांगताना आनंद होतो, गोवा हा पर्यटन हब आहे आणि गोव्यातनं जगाच्या पाठीवर सगळ्या ठिकाणी साहेब जाता येतं आणि त्या विमानसेवेला सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि साहेब आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे की सोलापूरमधनं मुंबईला पुण्याला आम्हाला विमानानं जाता आलं पाहिजे. ही भूमिका सगळ्या सोलापूरकरांची आहे. पुन्हा मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब, ही विमानसेवा चालू होण्यामध्ये जी अडचण होती वायबिलिटी गॅप फंडिंगचा जो विषय होता साहेब, तो आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सोडवला आणि त्याच्यासाठी आपण पैशाची तरतूद पण केली. साहेब, आता लवकरच विमानसेवा चालू होईल. साहेब, परवा माझ्या तोंडातनं शब्द गेलाय, गणेश उत्सव संपायच्या आत ही विमानसेवा चालू व्हावी अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची आहे. मुरली अण्णाशी बोललो साहेब, ते पण त्यासाठी आता सकारात्मक आहे, ताकदीनं काम करतायत आणि ती विमानसेवा चालू व्हावी ही आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची मनापासूनची इच्छा आहे.